Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, त्याची उपकार स्तुती करते. प्रियांनो, प्रभू चांगला आहे, त्याची दया सनातन आहे. आजच्या विषयाकडे जर आपण लक्ष दिलं तर आजचं वचन, आजचा विषय आम्हाला सांगतो की तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. यिर्मया 33:3मध्ये देवाचं वचन सांगतं, "Call me and I will answer you." Praise the Lord. प्रियानो, मला सांगू द्या, या वचनामध्ये जणू काय प्रभू आम्हाला सांगत आहे की माझ्या मुला, माझ्या मुली, तू मला हाक मार, मी तुला उत्तर देण्यासाठी तयार आहे. प्रियानो, हाक मारणे म्हणजे काय? तर आपण आपला विश्वास जो आहे तो देवावर प्रकट करणं, आमच्या मनामधला विश्वास देवावर प्रकट करणं की हे प्रभू, आज मी तुला हाक मारत आहे, मी तुला बोलावत आहे. माझ्या स्थितीमध्ये, माझ्या परिस्थितीमध्ये मी तुला आमंत्रित करत आहे. प्रियानो, मला सांगू द्या, गरजेच्या वेळी, अडचणीच्या वेळी आम्ही त्याच व्यक्तींना हाक मारतो ज्यांच्यावर आमचा भरवसा आहे, आमचा विश्वास आहे. प्रियानो, मला सांगू द्या, कारण आपण अपेक्षा करत असतो आणि आपण विश्वास ठेवत असतो की ही व्यक्ती मला सहाय्य करेल. त्याचप्रमाणे प्रियानो, मला सांगू द्या, या जगामध्ये जीवन जगत असताना आमच्या प्रत्येक परिस्थितीसाठी उत्तर आमच्या प्रभूकडे आहे. ज्यावेळेस आमच्या सर्व परिस्थितीतून जात असताना आम्ही प्रभूला हाक मारतो, प्रभूकडे येतो, प्रभू आम्हाला उत्तर देतो. प्रियानो, जणू या वचनामध्ये एक उत्तेजन आहे की प्रभू आमच्या हाकेची वाट पाहत आहे. हालेलुया. किती सुंदर वचन आहे. त्या ठिकाणी प्रभूने सांगितलं की तू मला हाक मार आणि मी तुला उत्तर देईन. आणि त्याच्या पुढे वचन सांगतं की तुला माहीत नाहीत अशा मोठ्या व गहन गोष्टी मी तुला सांगेन. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या आपल्या जीवनाविषयी अशा कोणत्या गोष्टीची आम्ही चिंता करत आहोत? अशा कुठल्या गोष्टी आम्हाला सतावत आहे? अशी कुठली परिस्थिती आम्हाला त्रस्त करत आहे? प्रियानो, मला सांगू द्या, त्या प्रत्येक गोष्टीसाठी, त्या प्रत्येक परिस्थितीसाठी प्रभूकडे उत्तर आहे. हालेलुया. प्रभू म्हणत आहे की कुठल्या गोष्टीविषयीची तू चिंता करत आहे, कुठल्या गोष्टीविषयी तू विचार करत आहे, त्या प्रत्येक गहन गोष्टी प्रभू आम्हाला सांगण्यासाठी तयार आहे. फक्त आम्हाला एक गोष्ट करण्याची गरज आहे, त्या प्रभूला हाक मारण्याची गरज आहे. मत्तय याचं 7वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये देवाचं वचन सांगतं की मागा म्हणजे मिळेल. Praise the Lord. म्हणजे प्रभू वाट पाहत आहे प्रियानो आमच्या मागण्याची.
कारण तो तयार आहे, कारण तो आमच्यावर प्रीती करतो. आमच्या गरजेच्या वेळी, आमच्या इच्छेच्या वेळी, आमच्या परिस्थितीच्या वेळी तो प्रभू आमचा ऐकण्यासाठी तयार आहे. प्रियानो, मला सांगू द्या, तो प्रभू सदैव आमच्यासाठी तयार आहे. आम्ही फक्त त्याच्याकडे येऊन त्याला हाक मारण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्याच्याकडे येतो प्रियानो, तो आम्हाला घालवून देत नाही. आमचं उत्तर, आमच्या प्रार्थनेचं उत्तर तो तो देतोच देतो. या वचनामध्ये पुढं जाऊन देव काय सांगत आहे? तुला माहीत नाही अशा गहन गोष्टी मी तुला सांगेन. किती अद्भुत देव आहे. बऱ्याचदा आम्ही आमच्या भविष्याविषयी, आमच्या पुढच्या गोष्टींविषयी चिंतेत, काळजीत असतो. आणि तेच प्रभू या ठिकाणी सांगत आहे की ज्याच्याविषयी ज्या गोष्टी आम्हाला माहीत नाही, कदाचित आम्ही विचार करतो माझ्या भविष्यात कसं होईल, माझ्या भविष्यामध्ये काय गोष्टी घडतील, माझ्याबरोबर काय गोष्टी घडतील, आम्ही विचार चिंता करत असतो प्रियानो. परंतु या वचनामध्ये प्रभू आम्हाला सांगतो की ज्या गोष्टी तुला माहीत नाही त्या मी तुला सांगेन. हालेलुया. की जे आमच्या हिताचे असतील प्रियानो, आमचा प्रभू आमच्याकडे, आमच्यासाठी त्याच्याकडे चांगली योजना आहे, त्याच्याकडे चांगली योजना आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही विश्वासाने त्याच्याकडे येतो, त्याला हाक मारतो प्रियानो, त्यावेळेस प्रभू आमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर देतो, कारण त्या प्रभूचं आमच्यावर प्रेम आहे प्रियानो. आम्हाला मला सांगू द्या, यिर्मया 29:11मध्ये देखील देवाचं वचन काय सांगतो की तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाही. ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणार आहे. म्हणजे आम्ही आमच्या जीवनामध्ये जे संकल्प करतो, जे विचार करतो प्रियानो, कदाचित आपण चिंतेत असतो, परंतु आज आम्हाला प्रभू सांगत आहे की माझ्याकडे तुझ्यासाठी चांगली योजना आहे. आणि ती योजना कशी आहे? हिताची आहे, अनिष्टाची नाही. आमच्यासाठी योग्य योजना आखणारा, आमच्यासाठी योग्य प्लान करणारा आमचा परमेश्वर आहे. मला तुम्हाला सांगू द्या, ज्या वेळेस आमच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडतात प्रियानो, मला सांगू द्या, कुठलीही परिस्थिती, कुठलीही गोष्ट देवाच्या योजनेशिवाय घडत नाही प्रियानो. मला सांगू द्या, प्रत्येक गोष्ट देवाच्या योजनेत असते आणि तो प्रभू नियंत्रणात आहे प्रियानो. ज्यावेळेस प्रभू येतो आमची परिस्थिती बदलते, कारण त्याच्याकडे आमच्यासाठी चांगली योजना आहे. तो प्रभू आमच्या हाकेची वाट पाहते, कारण तो म्हणतो की तू मला हाक मार. प्रियानो, म्हणजे तो आमची वाट पाहते. आज आम्हाला प्रभूकडे येण्याची गरज आहे. अशा कुठल्या समस्या, अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला त्रस्त करत आहे, ज्या काही गोष्टी असतील प्रियानो, तुम्हाला वाटत आहे की नाही, याच्यावर काही सोल्युशन नाही, याच्यावर मला मार्ग दिसत नाही, तर अशी वेळ आहे प्रियानो की त्या गोष्टीला घेऊन प्रभूकडे येऊया, त्या प्रभूला हाक मारूया. तो प्रभू आम्हाला उत्तर देईल. तो आम्हाला सांगेल की माझ्या मुला, माझ्या मुली, या गोष्टी तुझ्या हिताच्या आहेत. प्रियानो, मला सांगू द्या, देवाच्या योजनेशिवाय कुठलीच गोष्ट आमच्या जीवनात घडत नाही, कारण प्रभू आमच्यावर प्रेम करतो.
प्रियानो, मला सांगू द्या, योबाच्या जीवनामध्ये ज्यावेळेस सैतानाने प्रवेश केला, सैतान पाहत होता की कशा पद्धतीने योबाच्या जीवनामध्ये असलेलं देवाचं कुंपण काढून त्याच्या जीवनात प्रवेश करू इच्छित होता. परंतु मला सांगू द्या, तिथे सुद्धा परमेश्वराने परवानगी दिल्याशिवाय सैतानाला त्याच्या जीवनात प्रवेश करता आला नाही. त्या ठिकाणी योब ज्यावेळेस योब त्या परिस्थितीमध्ये होता प्रियानो, त्या परिस्थितीत असताना ज्यावेळेस सैतान त्याची परीक्षा घेऊ पाहत होता, त्यावेळेस प्रियानो मला सांगू द्या, सैतान पाहत होता की कशा पद्धतीने त्याच्या जीवनात प्रवेश करावा, कारण तो सात्विक होता. प्रियानो मला सांगू द्या, त्या सैतानाला सुद्धा परमेश्वराची परवानगी घ्यावी लागली ज्यावेळेस योबाच्या जीवनामध्ये प्रवेश करायचा होता. आणि त्यावेळेस परमेश्वराने काय सांगितलं, त्याच्या जीवनात तुला जे काय करायचं ते कर, त्याच्या आत्म्याचा नाश करू नको. म्हणजे परमेश्वराच्या परवानगीशिवाय सैतानी आमच्या जीवनात काहीच करू शकत नाही प्रियानो, कारण तो प्रभूचं कुंपण आमच्याबरोबर आहे. त्या प्रभूची योजना आमच्यासाठी चांगली आहे. तो आम्हाला सहज आमच्या जीवनाचा नाश होऊ देणार नाही प्रियानो. कारण म्हणून देवाचं वचन सांगतं की तू मला हाक मार, माझ्या मुला माझ्या मुली, अशा कोणत्या गोष्टीने तू त्रस्त झालेला आहेस, अशा कुठल्या गोष्टीने तू निराश झालेला आहे, आज तू मला हाक मार, मी तुला उत्तर देईन, कारण माझ्याकडे तुझ्यासाठी चांगली योजना आहे. प्रियानो मला सांगू द्या, आजच्या वचनातून मला उत्तेजन द्यायचं आहे. प्रकटीकरण 3:20 देखील देवाचं वचन काय सांगतं, पहा मी दाराशी उभा आहे. म्हणजे तो वाट पाहत आहे. प्रत्येक वचनामध्ये प्रियानो तो प्रभू आमची वाट पाहत आहे. आम्हाला एक स्टेप घ्यायचे आणि प्रभूकडे जायचे, आम्हाला एक स्टेप घ्यायचे, त्याला हाक मारायचे, आम्हाला एक स्टेप घ्यायचे, त्याच्यासाठी द्वार उघडायचं आहे प्रियानो, कारण तो प्रभू तयार आहे आमच्यासाठी. फक्त आम्हाला विश्वासाने त्या प्रभूकडे येण्याची गरज आहे. ज्यावेळेस आम्ही आहे त्या परिस्थितीत प्रभूकडे येऊ, तो प्रभू आम्हाला कृपा देईल प्रियानो. प्रभू आजची वचन आशीर्वादित करो, आम्हाला उत्तेजन मिळो. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद, तुझी स्तुती. परमेश्वर, आमच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्याकडे योजना आहे, तुझ्याकडे संकल्प आहेत. तुझ्या चांगल्या योजनांसाठी, तुझ्या चांगल्या संकल्पनांसाठी मी तुझे आभार मानते. पवित्र देवबाप्पा, जीवनाच्या सर्व प्रसंगामध्ये तुझ्यावर अवलंबून राहून, तुझ्याजवळ येऊन तुझ्या सानिध्यात जीवन जगण्यासाठी कृपा दे प्रभू. जेव्हा जेव्हा प्रभू आम्हाला गरज आहे त्यावेळेस नाही तर आम्ही सातत्याने मी तुला हाक मारणार आहे, तुझ्या जवळ असणारे असावं असं तू कर प्रभूजी, कारण तुझं वचन सांगतं तू मला हाक मार. होय प्रभू, आज आम्ही तुला हाक मारतो प्रभू. आमच्या प्रत्येक परिस्थितीत, आमच्या प्रत्येक चिंतेत, काळजीत प्रभू, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुला आमंत्रित करत आहोत. तू आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहाय्य पुरव, मार्गदर्शन कर. आमचं प्रत्येक विकनेस आम्ही तुझ्या हाती देतो प्रभू. तू आम्हाला कृपा दे, तू आम्हाला सहाय्य कर. आम्ही सर्वस्वी तुझ्या हाती पडतो, कारण तुझ्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही प्रभू. आजची वचनं तू आशीर्वादित कर, आम्हाला कृपा दे आम्ही तुझ्यावर विसंबून राहण्यासाठी, तुझ्यावर विश्वास ठेवून चालण्यासाठी प्रभू.
तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात प्रार्थना करतो, म्हणून तू ऐक. आमेन, आमेन. Praise Lord. विश्वास बाळगूया, प्रभूकडे येऊया, कारण त्या प्रभूकडे आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, कारण तो प्रभू आमच्यावर प्रेम करतो. Hallelujah. Praise Lord.